हॅलो एव्हरीवन, तर आज आम्ही निघणार होतो मुंबईला. ॲक्च्युली मुंबईला आणि पुण्यालाही काम होतं, पण आता जायचं की उद्या जायचं असं करत करत आम्ही आज मुंबईला निघणार होतो. वेळेवरच तयारी झाली. तर आज आमच्या ज्या वहिनी आहे त्यांच्याकडे हळदी कुंकू होतं, त्यांची ते जाणं पण जरुरी होतं, कारण काही नाते अशी असतात की जावं वाटते तिथे. <laughs> कितीही आपल्याला अडचण असली किंवा कितीही आपण बिझी असलो तरी जावं वाटते.
आला पाहिजे, आला पाहिजे.
आलं पाहिजे, आलं पाहिजे, आलं पाहिजे, आलं पाहिजे.
त्याच्यासाठी तर आम्ही ते एवढी स्पेशल तयारी.
Rashmi Sonone आली. देखो कोण बोला Rashmi Sonone आई बुवा, किसने बोला नाही. नंतर एक उखाणं पण घेतलं छान. तुटले होते मन, भटकत होती मी, आता सर्व संपले अशी समजत होती मी, स्वतःला दोष देत जगत होती मी, खरी होती तरी खोटी ठरली मी, आयुष्याने असं मला सतवलं, शेवटी आयुष्यात आले सारंगधर ज्यांनी मला पावडर लावून फसवलं. येतो वैष्णवी.
कैसा भी वो करती हो, अच्छा घर में जो भी कंडीशन में रहेंगी.
ये भी वो कचकच करता
बाय.
बाय बाय.
उसको फेमस हुई थी.
बाय.
बाय करो ना, बाय. हमारे किचन की फोटो
तू दिसला ना विशाल. हा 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 माझ्या बालपणीचा मित्र आहे ना विशाल. काय म्हणते हा वहिनी, आपल्या वहिनी मध्ये. चला आती भाभी आहे. हॅलो एव्हरीवन, तर आत्ताच आली मी, तुम्हाला दाखवलं की हळदी कुंकावरून आली वहिनींची, छान मजा केली. आता आम्ही निघत आहो मुंबईला. गुरुला आईकडे ठेवलं आहे, माझी मम्मी आलेली आहे आणि आम्ही काहीतरी कामासाठीच, कामानिमित्तच चाललो मुंबईला. कुठलं काम आहे, काय काम आहे ते तुम्हाला माहीतच पडणार उद्या. आणि आमचा ऑटो आलेला आहे नेहमीचा. चला. तर आम्ही निघालो आता अमरावतीवरून. कुठून बसलो आपण? कुठून बसलो? बापरे, दातच दिसते रे देवा. कुठून बसलो सांगा ना.
दिसून राहिलो काय?
Power house.
हा.
पॉवर हाऊसवरून बसलो आम्ही. आता ही जाणार आहे गाडी कुठून? समृद्धी. आता मी आज फर्स्ट टाइम पाहणार आहे समृद्धी. मग पहिल्यांदा चाललो ना आपण.
2-3 वेळा.
मम्मी झोपली होती, आता आज मी झोपणार नाही, आज मी पूर्ण समृद्धी पाहणार आहे. नंतर चालू झाला समृद्धी महामार्ग. मला काय माहिती का बरं, पण मला ह्या मार्गावरून गाडी म्हणजे जाते ना, मला खूप भीती वाटते. पण आपण किती घाबरणार आहे. मी म्हटलं आज पाहूनच घेते. तरी मी थोडाफार खूप वेळपर्यंत मी जागीच होती हा महामार्ग बघत. मग काही नाही, मग झोपून गेली.
आता वाजले 7:30 आणि आम्ही पोहोचलो आहोत मुंबई. ठाणेला आहे वाटतं बहुतेक. बघा कुठे आहे? ठाणेच आहे बहुतेक. एका बॅनरवर लिहिलं होतं. छान वाटत आहे. आता बस आम्ही जिथे थांबणार आहे, आम्ही तिथे जाऊ आता डोंबिवलीला. झोप येत. खूपच आज तर खूप थंडी होती खूप, बापरे. चला आता आम्ही उतरलो भिवंडी इथे. आता इथून चाललो आम्ही डोंबिवली. आता हे करत आहे गोला बुक, गोला नाही ओला बुक. आता पाहू आता काय होते, किती वेळ लागणार आहे?
10-15 मिनिटं.
तुमचं बुक व्हायसाठी किती वेळ लागणार?
अच्छा.
ओला बुक व्हायसाठी किती वेळ लागणार आहे? तो तो 10-15 मिनिटात पोहोचते, पण तुम्ही अर्ध्या घंट्यात बुक कराल ना. झालं बुक?
पहिले विचारले की आता घरी आहे म्हणून पण व्हिडिओ नाही म्हणून.
नंतर आम्ही आलो विशाखाकडे. तुम्हाला ही विशाखा माहीतच आहे. रवीसोबत आम्ही जो मामा मामीचा ॲक्ट करतो त्याच्यामध्ये माझी मुलगी होत असते ही.
गौरी शंकर सोसायटीचा ना मिरज सिनेमा.
चला आता आम्ही चाललो आम्हाला जिथे जायचं आहे.
हा मिरज.
बाईने स्वयंपाक केला, जेवण करायला दिलं, तिची इच्छे पाहुणे. तुला दाखवणे गुन्हा झाला. लोक म्हणते तुमच्या पोरीचं तर लग्न झालं. मामा बाच्यामध्ये ही माझी पोरी, आमच्या त्या ॲक्टमध्ये ही माझी मुलगी असते. ॲक्च्युलीचं लग्न झालेलं आहे, पण आता असो, <laughs> हिचं आताच लग्न झालं, पण असो आता. आता चला आम्ही जातो. आणि हे ओळखलं का तुम्ही?
गॉगल लावला, कॅमेरा तिकडे केला.
नाही.
नाही, मुंबई आले ना.
बापरे, बिलकुल चांगली नाही दिसत हो. काही केलं तरी चांगलं नाही दिसत ते. पावडर लावून फसवलं येईन मला.
पावडर मला कधी लावलंच नाही हो.
चला, मी कशी दिसत आहे? छान. चला. एक काला एक गोर, एक काला गोर. बापरे, लहान पोरं दिसत. खरंच पाय एक फोटो तर काढूनच घेऊ. आ? आम्ही ज्या कामासाठी आलो होतो झालं ते काम. 1 वाजता आली होती मी. आता वाजले 8, 8:30. ट्रॅफिक म्हणते मी मुंबईचं.
आणि त्याच्यात थोडीशी सर्दीमुळे कणकण होता. आता म्हटलं म्हणजे बॅटरी डाऊन झाली आहे. आता जाते विशाखाकडे आणि मस्त आता पाहते, काहीतरी घेऊन जाते छान. सकाळी आली तेव्हा काही घेतली नाही, आता काहीतरी घेते तिच्यासाठी आणि जाते. तर तिथेच कल्याण भिवंडीला एक हरिओम म्हणून एक शॉप होतं, ड्रायफ्रूट्स, नाश्ता वगैरे. तर तिथे आम्ही गेलो होतो. तिथले सगळ्यांनी आम्हाला ओळखलं आणि खूप छान एंटरटेन केलं त्यांनी. त्यांच्याकडनं आम्हाला <laughs> काहीतरी नाश्ता वगैरे दिला त्यांनी तिथे. त्यानंतर मग आम्ही विशाखाकडे येण्यासाठी तिच्यासाठी खाऊ घेतला होता. खारं खारं घेतलं, जसं चिवडा वगैरे. आणि त्यानंतर एक छान मिठाई घेतली. त्यांनी एक छान मिठाई आम्हाला टेस्ट करायला दिली होती, ती मिठाई घेतली. कारण सकाळी आलो होतो विशाखाकडे तर आम्ही काहीच नव्हतं नेलं. तर म्हटलं आता मुलांना <laughs> किती म्हटलं तर खूप लहान आहे ती, तर म्हटलं चला, म्हटलं आपण मुलांसाठी काहीतरी घेऊन जाऊ. आणि खूप छान आहे विशाखा आणि तिचे हसबंड, खूप छान जोडी आहे ती आणि खूप हसमुख जोडी आहे. तिची इच्छा पाहुणे तर दम कॉमेडी आहे, <laughs> तुम्हाला दिसणारच आहे माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. आणि हो, मी कल्याणला कुठे आली होती, कोणत्या कामासाठी आली होती, हे तुम्हाला नक्कीच माझ्या येणाऱ्या व्लॉगमध्ये माहीत पडणार आहे, तर तुम्ही नक्की बघाल. आणि हे बघा, हे हरिओम त्यांचं एक शॉप आहे कल्याण भिवंडी रोडला, कल्याण इथे. आणि खूप छान होतं आणि त्यांनी आम्हाला खूप छान एंटरटेन केलं, खूप कौतुक केलं, खूपच मी सांगू नाही शकत. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आणि त्यानंतर मग आम्ही आलो.
चला, आम्ही बसलो होतो ऑटो यायला, बोला समजला नाही बोला. तर आम्ही आता जात आहोत आमच्या ठिकाणी. मोबाईल स्विच ऑफ व्हायला आला आणि आम्ही छानपैकी एक खाऊ घेतला विशाखासाठी आणि तिच्या पाहुण्यांसाठी. तर चला, आपण जाऊया आता. मुंबईची गर्दी बघा. लोकेशन
9:15 वाजे.
झाले की नाही बुडे? बुडे झाले ना? अरे बापरे, किती दूर आहे हो. आलो वाटतं. बस बस, आलो आलो. आम्ही कुठल्या कामासाठी गेलो होतो हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये माहीत पडणार आहे. तर हा एक छोटासा व्लॉग होता, तर कसा वाटला नक्की सांगा मला. आणि हे बघा, हे आम्ही घर विसरलो होतो, पण मी बघितली होती ही चप्पल बा तुमच्या दाजींची आहे, पण दाजी मला म्हणत होते हे नाही, हे घर नाही आहे. म्हटलं नाही, हेच घर आहे, हेच घर होतं. तर आम्ही पोहोचलो, तर खूप छान वाटत होतं. कसा वाटला माझा व्लॉग नक्की सांगा.